महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक मंडळाच्या, म्हणजेच आपण ज्याला बालभारती म्हणतो, तर बालभारतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर इयत्ता आठवीला आळाशी नावाची कविता आहे माझी.
बरं.
कविते शीर्षक परत सांगतो, कारण हा शब्द कुठल्याही शब्दकोशात नाही.
नाही आहे.
आळाशी.
हं.
आळाशी म्हणजे नक्की काय, तर ज्वारीची किंवा बाजरीची काढणी सुरू असताना त्या ज्वारीच्या झाडाला शेतकरी ताट म्हणतो, ताट.
गाठ. हो.
ती एक एक ताट उपटतो आणि हातात साचलेली जी ताटं असतात ना ती मागे ठेवतो, हात रिकामा करतो, पुन्हा एक एक ताट उपटतो.
हं.
तर ते पेंडीच्या मापाचा जो रिकामा ढीग असतो ना, त्या ढिगाला आळाशी म्हणतात.
हं, हं. बरोबर.
त्यातलीच तीन चार ओलसर ताटं घेऊन गुंडाळतात, त्याला आळा म्हणतात.
हं.
बांधून झाल्याच्या नंतर त्याला पेंडी म्हणतात. मग त्या अशा रानभर पडलेल्या पेंड्या शेतकऱ्याला मोजता येत नाहीत.
हं.
मग शेतकरी काय करतो, पाच पाच पेंड्यांचा एक एक ढीग लागतो, एक एक ढीग लावतो ना, त्या ढिगाला पाचुंदा म्हणतात.
हो.
तर त्यातली आळाशी ती कविता मला वाटलंही नव्हतं की बांधावर बसून कुसळं टोचत लिहिलेली कविता होती. बांधावर बसून लिहिलेली कविता, माझ्या याच वारकऱ्याचं, याच शेतकऱ्याचं फाटकं जगणं त्याच्यामध्ये आहे. कविता सगळ्यांना माहिती आहे, पण त्या कवितेच्या काही ओळी आपल्या श्रोत्यांसाठी ऐकवते अशा आहेत की, बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. बा अनवाणी पायाचा ठसा मातीत उठतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. नभ पाणी पाणी होतो, माती चिखल होतीया, कुणब्याच्या जीवनाची मग उकल होतीया. भेगाळल्या भुईकडं बाप पाहून फाटतो, भाळावरल्या घामाचा पाना नभाला फुटतो. चार कडव्यांची कविता आहे, दोन कडवे सोडून देतो, पण एक कडवं महत्वाचं, कारण महाराष्ट्रातले अनेक कवी मला विचारतात, अरे एवढे दिग्गज आहेत, एवढे मोठमोठे साहित्यिक आहेत, एका एकाची पन्नास पन्नास शंभर शंभर पुस्तकं आहेत, त्यांच्या कविता कुठंच नाही, तर तुझ्या एक सोडून तीन तीन कविता अभ्यासक्रमात कशा?
हो.
तर मला माहिती नाही पाठ्यपुस्तक मंडळाने, बालभारतीने कोणते निकष लावले आणि माझी कविता घेतली. मी माझ्या मनाचं समाधान करून घेतो की माझी कविता का घेतली असावी. तर या कवितेतल्या तिसऱ्या कडव्यामधल्या ज्या ओळी आहेत ना, त्या ओळी त्या कवितेत आहेत म्हणून कदाचित माझी कविता घेतली असावी असं माझं मत आहे. आणि त्या ज्या ओळी आहेत या प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक कष्टकऱ्याला, प्रत्येक वारकऱ्याला आणि प्रत्येकाच्या बापाला अर्पण. त्या ओळी अशा आहेत की बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो. बोली भाषेतला शब्द आहे रगात.
हो.
पाटातून वाहणारं पाणी दिसतं हो इथल्या व्यवस्थेला. तुम्ही मागाशी म्हटलात ना की भाजीला किंमत नाहीये, इथं लगेच महागाई महागाईच्या नावाने ओरडतायत.
हो.
त्या मागाशी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर या ओळीमध्ये आहे. तुम्हाला शेतकऱ्याच्या पाटातून वाहणारं पाणी दिसतं, पण ते पाणी वाहणारा पाट ओढण्यासाठी आधी नांगरट करावी लागते.
ढेकळं फोडावी लागतात, पेरणी योग्य रान करावं लागतं, वापसा पाहून पेरावं लागतं, पेरणी झाल्याच्या नंतर वाफे ओढावे लागतात, दंड नवसारून घ्यावे लागतात, मोटर चालू करावी लागते, दरम्यानच्या काळात लाईट नसते, जर आलीच तर ते पटकन बटन दाबायचं, नंतर त्या पाट दंड नवसारत नवसारत तिथपर्यंत न्यायचं, मग ते पाणी पाटातून जातं.
हं.
मग मी ते लिहिलं की बाप रगात होऊन, किती रक्त आटवलं असेल हो तो पाटा पाठ करण्यासाठी बापानं, की बाप रगात होऊन रोज पाटातून वाहतो, मग कणसाचा जन्म तेव्हा ताटातून होतो. ताटाला कणीस उगीच येत नाही हो. ज्या शेतकऱ्यानं कष्ट केले नाहीत ना, बिगर मशागत केलेल्या रानामध्ये ज्वारी पेरा, आणि ज्या शेतकऱ्यानं उन्हाळ्यामध्ये भर उन्हाळ्यात अनवाणी पायाने ऊन डोक्यावरती घेऊन घामाघुमून मशागत करून योग्य वेळी पेरणी केली आहे, ज्यानं मशागत केली नाही जमिनीमध्ये ज्वारी पेरली आहे त्याला कणीस येईल की ज्यानं वेळेवरती केले त्याला,
हं. ज्यांनी वेळेवर काम केले त्याला
ज्याने वेळेवर केले ना त्याला. मग ते लोकांना त्या ज्वारीच्या ताटाला आलेलं कणीस दिसतं ना, त्याच्यासाठी आमचा बाप उन्हाळा भर राबलेला असतो. आणि हे जे कणीस आहे ना, त्या कणसाला जे दाणे येतात ते आपण अन्न म्हणून खातोय.
हं, हं.
शेतकरी मरतोय, पण त्याच खळ्यावरती येऊ द्यात बरोबर, एखादा मागतकरी येऊ द्यात, एखादा उपाशी माणूस येऊ द्यात, तो विचार नाही करत हो, पटकन त्या खळं हे केलेलं असेल तर सुपानी दान देऊन टाकतो.
हं. देतो. हं.
हे जे उधळून देणं आहे ना, हे उधळून देणं, त्यामुळं मी कवितेच्या सुरुवातीला म्हटलं बा, शेतकऱ्याला अनेक नावाने पुकारतात, मी सगळ्यांचा बाप म्हटलं, या जगाचा बाप म्हटलं, त्यामुळं माझी ती कविता अभ्यासक्रमात इयत्ता आठवीला आहे.
आली.